नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव आवक आली आहे चार क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली पस्तीस क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती रामटेक आवक आली एक क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये जात आहे. हायब्रिड.